नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, सरकारकडून पेन्शनधारकांसाठी आनंदाची भेट. कुटुंब पेन्शनबाबत 30 ऑक्टोबर 25ला महत्त्वाच्या तरतुदी जाहीर. पाहुयात सविस्तर बातमी. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की एकदा निश्चित केलेली पेन्शन कुठल्याही त्रुटीशिवाय कमी केली जाणार नाही. ही नवी तरतूद कर्मचारी, लोकतक्रार आणि पेन्शन विभागाअंतर्गत येणाऱ्या पेन्शन कल्याण विभागाने 30 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केली आहे. नव्या नियमानुसार जर कोणत्याही पेन्शनमध्ये किंवा कुटुंब पेन्शनमध्ये 2 वर्षानंतर काही चूक आढळली तर ती दुरुस्त करण्यापूर्वी DOPPWकडून मंजुरी घेणे बंधनकारक राहणार आहे. पेन्शन विभागाने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की एकदा पेन्शन अंतिम स्वरूपात मंजूर झाल्यानंतर किंवा CCS rules 2021च्या नियम 66(1 नुसार सुधारित झाल्यानंतर केवळ क्लरिकल चूक आढळल्यासच ती पेन्शनधारकाच्या तोट्याच्या दृष्टीने बदलली जाऊ शकते. विभागाने पुढे स्पष्ट केले आहे की जर ही चूक पेन्शन निश्चित झाल्यानंतर 2 वर्षाहून अधिक काळानंतर आढळली तर DOPPWच्या परवानगीशिवाय त्या पेन्शनमध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. DOPPWने हेही स्पष्ट केले आहे की जर कोणत्याही पेन्शनधारकाला चुकीने जास्त रक्कम मिळाली असेल तर संबंधित मंत्रालयाला निर्णय घ्यावा लागेल की ही रक्कम परत मागवायची की माफ करायची. जर रक्कम परत घेण्याचा निर्णय झाला तर पेन्शनधारकाला 2 महिन्याचा नोटीस कालावधी दिला जाईल. जर त्याने ती रक्कम परत केली नाही तर ती पुढील पेन्शनच्या हप्त्यांमधून कपात करण्यात येईल.